सो हॅलो एव्हरीवन, तर आपण आज आलो आहोत जेजुरीला. तर बघूया आपलं कसं दर्शन होतंय, पुढे जाऊन बघूया. पण तर आता आम्ही जेजुरीला आलो आहोत आणि अर्धा रस्ता पार केला आहे. बघू शकता आमची हालत.
दीपाली, हे जुनी जेजुरी आहे.
हां. हां, बोला.
भरपूर उंच आहे हाय डोंगर. न- हा त्यांना घे.
बघू शकता तुम्ही किती छान असा सुंदर नजारा आहे. आणि आता आम्ही फायनली जेजुरी गडावरती पोहोचलो आहोत आणि सर्व लोक येथे आपले कुलदैवत घेऊन येत आहेत आणि अभिषेक करून घेत आहेत. तसेच आम्ही मंदिरात प्रवेश केला. मंदिरामध्ये व्हिडिओ अलाउड नव्हत्या, तरी थोडाफार घेण्याचा प्रयत्न केला.
चला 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 चला.
तसंच चालू असलेल्या आपल्या परंपरेनुसार आम्हीही सदानंदाला भंडारा उधळून नतमस्तक झालो आणि त्याच्यानंतर आपल्या मंदिराच्या पाठीमागे असलेल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. खूप छान असं दर्शन.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव, पार्वती साम सदाशिवाय. चालू केलं, चालू.
त्याच्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासात येत असता वेळी उतरता वेळी बोरं होती, तर माझ्या मिस्टरांनी बोरं काढले, आम्ही ते खाल्ले.
हे पाय थरथर करायला लागलं.
नंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. असं झालं आमचं जेजुरी गडावरचं दर्शन.